नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या येणाऱ्या D M E R भरती दोन हजार पंचवीसवर फोकस करून D M E R पद भरतीमध्ये जे लॅब टेक्निशियन आणि lab assistant पद आहे त्या पदासाठी आवश्यक असणारे टेक्निकल क्वेश्चन्स, तांत्रिक प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. आणि हे सर्व T C S P Y Q आहेत, म्हणजे त्या टी सी एसने एक्झाम घेतली होती डी एम आरची, लॅब टेक्निशियन आणि lab assistant पदाची, तर त्या क्वेश्चन पेपरमधून घेतलेले प्रश्न आणि हे सर्व प्रश्न आपण अभ्यासणार आहोत. चला तर वेळ न घालवता हा अतिमहत्त्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. व्हिडिओ वन लाईनर पद्धतीचा आहे, यामध्ये आपण कुठल्याही कन्सेप्टवर विश्लेषण करणार नाही. या व्हिडिओमधून जेवढ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देता येतील तेवढ्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करत चला. तर बघा, पहिला प्रश्न काय आहे, बी सी जी लस कुठे दिली जाते? बी सी जी लस कुठे दिली जाते? चार पर्याय तुमच्यासमोर ठेवले जातील आणि त्यावर तुम्हाला योग्य उत्तर शोधायचे. बघा, डाव्या दांडाच्या वरच्या बाजूला, तोंडावाटे, मांडीच्या मध्यभागी, यापैकी नाही. तर ही बी सी जी लस असते ही कुठं दिली जाते? तर त्याचं योग्य आणि अचूक उत्तर येईल पर्याय नंबर ए, डाव्या दांडाच्या वरच्या बाजूवर ही लस दिली जाते. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. काय पेशी आणि मूलपेशी या सूत्री विभाजनाला काय म्हणतात? काय पेशी आणि मूलपेशी हे जे सूत्री विभाजन होतं त्याला काय म्हटलं जातं? बघा, सूत्रपेशी विभाजन, अंत्यावस्था, त्रिकाल विभाजन, परिकर विभाजन. काय असेल योग्य उत्तर? योग्य आणि अचूक उत्तर आहे बघा पर्याय नंबर ए, सूत्रपेशी विभाजन. काय पेशी आणि मूलपेशी या सूत्री विभाजनाला काय म्हणतात? तर सूत्रपेशी विभाजन असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालील या निर्जंतुकीकरणाच्या पद्धती आहेत, म्हणजे निर्जंतुकीकरणाच्या पद्धती कोणत्या आहेत? खाली तुम्हाला जे पर्याय दिले त्यापैकी निर्जंतुकीकरणाच्या पद्धती कोणत्या आहेत असं तुम्हाला ते विचारलेलं आहे. बघा, पर्यायामध्ये तुम्हाला दिलेलं आहे ऑटोक्लेविंग, त्यानंतर उकळणे, फक्त दोन किंवा पर्याय ए आणि बी बरोबर. काय असेल तर निर्जंतुकीकरणाच्या पद्धती कोणकोणत्या आहेत? तर बघा, ऑटोक्लेविंग आणि उकळणे ह्या ज्या दोन पद्धती आहे या दोन्ही पद्धतीने काय केलं जातं? निर्जंतुकीकरण केले जातं. म्हणून योग्य उत्तर काय येईल? पर्याय नंबर डी, ए आणि बी हे दोन्ही पर्याय काय बरोबर आहेत. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणते पुरावे उत्क्रांतीचे आहेत? कोणते पुरावे उत्क्रांतीचे आहेत? तुम्हाला खाली काही पुरावे दिलेले आणि त्यापैकी उत्क्रांतीचे पुरावे कोणते आहेत असं तुम्हाला विचारलेले. बघा, मग पर्यायामध्ये काय दिले तुम्हाला? बाह्यरूपी पुरावे, शरीरशास्त्रीय पुरावे, पुराजीवविषयक पुरावे आणि वरीलपैकी सर्व. काय असेल योग्य उत्तर? कोणते पुरावे उत्क्रांतीचे आहे? हे बघा, जे बाह्यरूपी पुरावा आहे हा सुद्धा उत उत्क्रांतीचा पुरावा आहे. त्यानंतर शरीरशास्त्रीय पुरावा जो आहे हा सुद्धा उत्क्रांतीचा आहे आणि पराजीवविषयक जे पुरावे आहेत हे सुद्धा उत्क्रांतीचे पुरावे. म्हणून ह्या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर काय होईल? वरीलपैकी सर्व. पर्याय नंबर डी हे या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. डॅडॅस हा दिवस दृष्टीदान दिवस म्हणून पाळला जातो.
कोणता दिवस आहे की जो दृष्टीदान दिवस म्हणून पाळला जातो? बघा, पर्यायामध्ये तुम्हाला काय दिलेले आहे? दहा जून दिलेले, त्यानंतर सत्तावीस जून दिलेले, आठ जून दिलेले आणि नऊ जून दिलेले. तर या चार पर्यायापैकी योग्य उत्तर आपल्याला शोधायचं आहे की कोणता दिवस आहे की जो दृष्टीदान दिवस म्हणून पाळला जातो. त्याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर ए, दहा जून हा जो दिवस आहे हा दिवस काय दृष्टीदान दिवस म्हणून पाळला जातो. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीपैकी कोणते कुटुंब नियोजनाचे पर्याय तात्पुरते आहेत? कुटुंब नियोजनाचे तात्पुरते पर्याय कोणते असं तुम्हाला त्यांनी विचारलेले आहे. बघा, खाली तुम्हाला पर्याय दिलेले आणि त्यापैकी तात्पुरता कुटुंब नियोजनाचा पर्याय कोणता आहे असं त्यांनी तुम्हाला विचारलेलं आहे. बघा, पहिला पर्याय काय, महिला नसबंदी, त्यानंतर पुरुष नसबंदी, त्यानंतर I U C D, त्यानंतर कोणतंही नाही. तर कोणता जो पुरावा आहे की जो तात्पुरता कुटुंब नियोजनाचा आहे, तर योग्य आणि अचूक उत्तर आहे बघा I U C D, पर्याय नंबर सी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. तर महिला नसबंदी किंवा पुरुष नसबंदी हे जे पर्याय तर हे कसे कायमस्वरूपी कुटुंब नियोजनाचे पर्याय आहेत आणि तात्पुरता कोणता आहे I U C D. पुढचा प्रश्न आपण बघूया. जागतिक आरोग्य संघटना, त्याला आपण डब्ल्यू एच ओ म्हणतो, हिचे पहिले महासंचालक कोण होतं असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. आणि पुढे तुम्हाला काय काही संचालकाचे नावं दिले, त्यापैकी योग्य उत्तर आपल्याला निवडायचं की डब्ल्यू एच ओचे पहिले महासंचालक कोण होते. बघा, मार्गारेट चॅन, हफाडॅन्टी मलहर महलर, ली जोंग उक आणि ब्रॉकची शोल्म. योग्य उत्तर काय आहे? जागतिक आरोग्य संघटना हिचे पहिले महासंचालक कोण राहिलेले? पर्याय नंबर डी ब्रॉकची शोल्म हे काय आहे डब्ल्यू एच ओचे पहिले महासंचालक राहिलेले आहेत. पुढचा प्रश्न आपण बघूया. R N T C P हा जो कार्यक्रम आहे कोणत्या रोग नियंत्रणासाठी हा कार्यक्रम आहे? R N T C P कोणत्या रोग नियंत्रणासाठी आहे? आंधळेपणा, क्षयरोग, कॅन्सर. योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, जेवढ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देता येत असतील तेवढ्या प्रश्नाचे उत्तर कमेंटमध्ये देत चालायचे. व्हिडिओ आवडत असेल तर त्याला एक लाईक नक्की करायचे आणि आपल्या growing students या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचे. बघा काय प्रश्न, जो R N T C P हा जो कार्यक्रम कोणत्या रोग नियंत्रणासाठी आहे, तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर बी क्षयरोग याच्या नियंत्रणासाठी हा कार्यक्रम आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. डॅप्सोन, सल्फोन ही औषधे खालीलपैकी कोणत्या रोगावर वापरली जातात? डॅप्सोन आणि सल्फोन ही जी औषधे हे खालीलपैकी कोणत्या रोगावर वापरली जातात? बघा पर्याय तुम्हाला काय दिलेले, डेंग्यू दिलेले, कुष्ठरोग दिलेले, क्षयरोग दिलेले, कॉलरा दिलेले. तर तुम्हाला विचारलेले की डॅप्सोन आणि सल्फोन ही जी औषधे हे खालीलपैकी कोणत्या रोगावर वापरली जातात? याचं योग्य आणि अचूक उत्तर हे पर्याय नंबर बी कुष्ठरोगावर वापरल्या जाणारी ही काय औषधे आहेत. पुढचा प्रश्न आपण बघूया.
पुरुष लिंग गुणसूत्र काय असते? पुरुष लिंग गुणसूत्र तुम्हाला विचारलेलं काय असतं, स्त्रीलिंग गुणसूत्र काय असतं, हे सर्व बाबी तुम्हाला काय माहीत असणं जरुरी आहे. तर यापैकी आपल्याला उत्तर द्यायचं. बघा, double X, X Y, double Y, double A. पुरुष लिंग गुणसूत्र काय असतं? पर्याय नंबर बी, एक्स आणि वाय. आणि स्त्रीलिंग गुणसूत्र जर विचारलं तर याचं उत्तर तुम्ही मला काय करा, कमेंटमध्ये द्या. पुढचा प्रश्न आपण बघूया. राष्ट्रीय एड्स नियंत्रण कार्यक्रम टप्पा एकची सुरुवात भारतात कधी करण्यात आली? राष्ट्रीय एड्स नियंत्रण कार्यक्रम याचा पहिला टप्पा भारतामध्ये कधी सुरू करण्यात आला? एकोणीसशे नव्वद, एकोणीसशे एक्क्याण्णव, एकोणीसशे ब्याण्णव, एकोणीसशे चौऱ्याण्णव. योग्य उत्तर काय असेल? एड्स नियंत्रण कार्यक्रम पहिला टप्पा भारतात कधी सुरू करण्यात आला? हे एकोणीसशे ब्याण्णवमध्ये सुरू करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणते अवशेष अंगे आहेत? अवशेष अंगे तुम्हाला विचारलेले कोणते आहे खालीलपैकी? बघा, माकड हाड, आंत्रपुच्छ, लहान आतडी, पर्याय ए आणि बी. तर अवशेष अंगे कोणती आहेत? बघा, याच्यामध्ये माकड हाड आणि आंत्रपुच्छ हे जे आहेत ए आणि बी हे काय आहे? अवशेष अंगे आहेत. म्हणून या प्रश्नाचं उत्तर काय येईल? पर्याय नंबर डी, पर्याय ए आणि बी हे जे आहे ते काय आहे? अवशेष अंगे आहेत. पुढचा प्रश्न आपण बघू. इबोला या रोगाचे विषाणू सर्वप्रथम कधी आढळून आले? इबोला या रोगाचे विषाणू सर्वात प्रथम कधी आढळून आले? एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर, एकोणीसशे चौऱ्याहत्तर, एकोणीसशे शहात्तर, एकोणीसशे बहात्तर. योग्य उत्तर काय असेल? इबोला या रोगाचे विषाणू सर्वप्रथम म्हणजे कधी? पर्याय नंबर सी या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर येईल, एकोणीसशे शहात्तर मध्ये आढळून आलेले. पुढचा प्रश्न आपण बघूया. इंटरफेरॉन हे प्रथिन कोणत्या रोगावर उपयोगी पडते? काय इंटरफेरॉन हे जे प्रथिन आहे हे कोणत्या रोगावर उपयोगी पडतं? बघा, ठेंगूपणा, अनिमिया, विषाणू संक्रमण, मधुमेह. काय उत्तर असेल? इंटरफेरॉन हे प्रथिन कोणत्या रोगावर उपयोगी पडतं? तर पर्याय नंबर सी या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर येईल विषाणू संक्रमण. पुढचा प्रश्न आपण बघूया. धनुर्वात या रोगापासून वाचवण्यासाठी कोणती लस दिली जाते? जवळजवळ सर्व विद्यार्थ्यांना या प्रश्नाचं उत्तर येत असेल, कारण व्यावहारिक प्रश्न आहे, सर्वांना माहीत असेल. धनुर्वात या रोगापासून वाचवण्यासाठी कोणती लस दिली जाते? त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर ए, टी टी ही जी लस आहे ही काय आहे? धनुर्वात या रोगापासून वाचवण्यासाठी दिली जाते. पुढचा प्रश्न आपण बघूया. डीएनए धाग्यावरील माहिती आर एन ए धाग्यावर पाठवण्याची प्रक्रिया म्हणजे डॅश डॅश होय. डीएनए धाग्यावरील माहिती आर एन ए धाग्यावर पाठवण्याची प्रक्रिया म्हणजेच काय? प्रतिलेखन, त्यानंतर भाषांतरण, त्यानंतर स्थानांतरण, त्यानंतर यापैकी कोणताही नाही. योग्य उत्तर काय असेल? डीएनए धाग्यावरील माहिती आर एन ए धाग्यावर पाठवण्याची प्रक्रिया. योग्य आणि अचूक उत्तर हे पर्याय नंबर ए, प्रतिलेखन म्हणते त्याला. काय म्हटलं जातं? प्रतिलेखन असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न आपण बघूया. पेंटाव्हॅलेंट या लसीचा वापर खालीलपैकी कोणत्या रोगावर होतो?
अचूक उत्तर द्यायचे. काय आहेत प्रश्न? पेंटाव्हॅलेंट या लसीचा वापर खालीलपैकी कोणत्या रोगावर होतो? बघा पर्यायामध्ये काय दिले तुम्हाला? डांग्या खोकला, घटसर्प, क्षयरोग, हिपॅटायटिस बी, धनुर्वात. त्यानंतर दुसरा पर्याय आहे घटसर्प, धनुर्वात, क्षयरोग, डांग्या खोकला, हिपॅटायटिस ए. त्यानंतर तिसरा पर्याय आहे घटसर्प, क्षयरोग, कावीळ, धनुर्वात, डांग्या खोकला. आणि चौथा पर्याय काय आहे? डांग्या खोकला, घटसर्प, धनुर्वात, हिपॅटायटिस बी आणि टेमिफिलिस, त्यानंतर इन्फ्लुएन्झा. तर योग्य उत्तर काय असेल? जी पेंटाव्हॅलेंट या लसीचा वापर कोणत्या रोगावर होतो? त्याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर डी, डांग्या खोकला, घटसर्प, धनुर्वात, हिपॅटायटिस बी, टेमिफिलिस आणि इन्फ्लुएन्झा या रोगावर त्याचा या लसीचा उपयोग होतो. पुढचा प्रश्न आपण बघूया. जनुकातील एखादे न्यूक्लिओटाईड अचानक आपली जागा बदलतो, त्यामुळे जो लहानसा बदल घडून येतो त्याला डॅश म्हणतात. काय म्हटलं जाईल त्याला? जनुकातील एखाद्या न्यूक्लिओटाईडने अचानक आपली जागा बदलली तर जो बदल घडतो त्या बदलाला काय म्हणतात? उत्परिवर्तन, भाषांतरण, स्थानांतरण, प्रतिलेखन. काय म्हटलं जाईल? योग्य आणि अचूक उत्तर राहील पर्याय नंबर एक, उत्परिवर्तन म्हटलं जाईल. जागतिक आरोग्य संघटनेचे विभागीय कार्यालय भारतात खालीलपैकी कोणत्या शहरात आहे? विभागीय कार्यालय विचारलं तुम्हाला, कशाचं? डब्ल्यू एच ओचं. भारतामध्ये कुठे आहे? कोलकाता, बँगलोर, नवी दिल्ली, मुंबई. योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर सी, नवी दिल्ली या ठिकाणी जागतिक आरोग्य संघटनेचे विभागीय कार्यालय आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. इन्सुलिन हे औषध कोणत्या रोगावर उपयोगी पडते? इन्सुलिन हे जे औषध आहे हे कोणत्या रोगावर उपयोगी पडते? पहा, रोग तुम्हाला दिले, चार पर्याय आहेत, योग्य उत्तर आपल्याला निवडायचं आहे. ॲनेमिया आहे, कॅन्सर आहे, मधुमेह आणि विषाणू संक्रमण आहे. इन्सुलिन हे जे औषध आहे हे कोणत्या रोगावर उपयोगी पडतं? त्याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर सी, मधुमेह या रोगावर ते उपयोगी पडते. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढीलपैकी कोणत्या प्रकारचे बालक कुपोषित आहे असं म्हणता येईल? कुपोषित बालक कोणत्या प्रकारचे? बघा पर्यायामध्ये काय दिले तुम्हाला? वयाच्या मानाने दंडाचा घेर कमी असणे, त्यानंतर वयाची मानाने कमी उंची असणे, त्यानंतर उंचीच्या मानाने कमी वजन असणे किंवा वयाच्या मानाने कमी वजन असणे. कोणत्या प्रकारचे बालक कुपोषित आहे असं म्हणता येईल? काय उत्तर येईल? पर्याय नंबर सी, उंचीच्या मानाने कमी वजन असणे. याला काय कुपोषित बालक आहे असं म्हटलं जाईल, उंचीच्या मानाने कमी वजन असणे. पुढचा प्रश्न आपण बघूया. प्रधानमंत्री मातृवंदना योजना कोणासाठी आहे? कोणासाठी असेल? गरोदर महिला, परराज्य विवाह, वरील एक व दोन, नाहीतर कोणताही नाही. तर काय आहे प्रधानमंत्री मातृवंदना योजना? मातृवंदना म्हटलं की तुमच्या लक्षात आलं असेल प्रश्नाचं उत्तर. तर्कानं सुद्धा आपण या प्रश्नाचं उत्तर काढू शकतो. गरोदर महिला यांच्यासाठी ही व योजना आहे. पर्याय नंबर ए या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. डॉटचे पूर्ण रूप खालीलपैकी कोणते? डॉट्सचे पूर्ण रूप तुम्हाला चार पर्याय दिलेले आणि डॉटचा काय लॉंग फॉर्म तुम्हाला विचारलेले, डी म्हणजे काय, ओ म्हणजे काय, टी म्हणजे काय आणि एस म्हणजे काय. तर याचं पूर्ण रूप काय येईल बघा. पर्याय नंबर एक काय? Directly observed treatment short course.
हे काय आहे? डॉटचं पूर्ण रूप आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. क्षयरोग हा कोणत्या अवयवाचा रोग आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. चार पर्याय तुमच्या समोर आहेत, फुफ्फुस आहे, हाडे आहे, वर दोन्ही किंवा यापैकी कोणताही नाही. तर क्षयरोग हा कोणत्या अवयवाचा रोग आहे? तर तो आहे बघा फुफ्फुस आणि हाडे. म्हणून याचं प उत्तर काय येईल? एक व दोन, दोन्ही. म्हणजे क्षयरोग हा फुफ्फुसाला सुद्धा होऊ शकतो आणि हाडामध्ये सुद्धा होऊ शकतो, म्हणून याचं उत्तर आहे पर्याय नंबर सी. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा पहिल्यांदाच आपल्या चॅनलवर आला असेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ आवडला तर त्याला एक लाईक नक्की करत चला. जे विद्यार्थी मित्र परीक्षा देत असतील तुमचे, त्यांना व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत चला. बघा पुढचा प्रश्न काय आहे, वंदे मातरम योजना केव्हापासून सुरू करण्यात आली? वंदे मातरम ही जी योजना आहे ही केव्हापासून सुरू करण्यात आली असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. पर्याय तुमच्या पुढे दिलेले काय दिले, दोन हजार पाच, दोन हजार चार, दोन हजार तीन, दोन हजार दोन. तर वंदे मातरम ही योजना जी आहे केव्हापासून सुरू करण्यात आली याचं योग्य उत्तर काय करायचं तुम्ही मला कमेंटमध्ये द्यायचे. पर्याय तुमच्या समोर आहे, प्रश्न तुमच्या समोर आहे, सोपा प्रश्न आहे. वंदे मातरम ही योजना केव्हापासून सुरू करण्यात आली याचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये द्या, नसता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण याचं उत्तर तुम्हाला देऊया. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला हा जो व्हिडिओ आहे परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा आहे. यामुळे तुमच्या या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या D M E R पद भरती दोन हजार पंचवीसवर फोकस करून D M E R पद भरतीमध्ये जे lab assistant आणि लॅब टेक्निशियन पद आहे त्या पदासाठी आवश्यक असणारे टेक्निकल क्वेश्चन्स म्हणजे त्याला आपण तांत्रिक प्रश्न म्हणतो या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत. आणि या व्हिडिओचा फायदा तुम्हाला येणाऱ्या तुमच्या परीक्षेसाठी नक्कीच होणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ काय करा, जास्तीत जास्त वेळा रिवाईज करा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी पंधरा वीस मित्रासोबत शेअर करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच आपल्या growing students या चॅनलवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.